गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत आदिवासी विभाग परीक्षा दोन हजार चोवीस जे एक्झाम सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ऍडमिट कार्ड म्हणजे हॉल तिकीट संदर्भामध्ये आपण जे New Update आलेली आहे त्याविषयी माहिती बघणार आहोत. कोणत्या पदाची परीक्षा होणार आहे, परत जे उरलेले पद आहेत तिचे कधी होणार आहे त्याविषयी पण आपण डिटेलमध्ये अपडेट सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्याच्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. अंगणवाडी सुपरवायझर एकशे दोन पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली, त्याकरिता शेवटच्या दिवसाकरिता फास्टॅग रिव्हिजन बॅच स्टार्ट झालेली आहे आयसीडीएस व संगणक या विषयासहित. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, त्यासोबत जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल आहे आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये फक्त. याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. किंवा डबल अकॅडमी या नावाचं तुम्ही ऍप डाउनलोड प्ले स्टोअरला जाऊन ऍप डाउनलोड करू शकता, ऍप मधून पण तुम्ही बॅच जॉईन करू शकता. त्यानंतर जे अपडेट दिलेले आहे आदिवासी विकास आयुक्तालय जाहीर सूचना भरती दोन हजार चोवीस आदिवासी विभाग विकास विभागाअंतर्गत दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एकूण सतरा पदनामे सहाशे अकरा पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यापैकी खालील तीन पदनामाची लेखी परीक्षा गुरुवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. याकरिता जे पदाचे नाव आहे लघु टंकलेखक, त्यानंतर एकूण दहा पदे आहेत, त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक चौदा पदे, उच्च श्रेणी लघुलेखक तीन पदे असे एकूण सत्तावीस पदांचा समावेश आहे. या परीक्षेचे जे उमेदवारांना त्यांची प्रवेशपत्रे, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती संकेतस्थळावरती tribal dot Maharashtra dot government in यावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जे ऍडमिट कार्ड आहे, तुमच्या हॉल तिकीट आहे, ते सर्व तिन्ही पदाचे उपलब्ध झालेले आहेत. सोळा जानेवारी करिता जी एक्झाम आयबीपीएस कंपनी मार्फत घेतली जाणार आहे, याकरिता तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जे हॉल तिकीट आहे तुमचं ते रंगीत स्वरूपामध्ये म्हणजे कलर प्रिंट काढून घ्यायचे आहे. आयबीपीएस कंपनीमध्ये कंपल्सरी आहे. जे फर्स्ट पेज आहे तुमचं फोटोचं, तुमचा जो स्वतःचा फोटो आहे, जे ठिकाण वगैरे एक्झामचं लिहिले आहे ते कलर प्रिंटच असणे गरजेचं आहे. त्यानंतर तुमचे आधार कार्ड किंवा लायसन किंवा वोटिंग कार्ड कोणतंही तुम्ही I card सोबत नेऊ शकता. त्यासोबत एक फोटो पण सोबत घेऊन जायचा आहे. त्यावरती त्यानंतर एक्झामला गेल्यानंतरच तुम्ही त्यावरती चिकटवायचा आहे. ओके, ही संपूर्ण माहिती. जे पद आहेत बाकीचे बाकी पदाची जी एक्झाम बाकी आहे त्याकरिता फेब्रुवारी एंड किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे, कारण त्यामध्ये जे ईसीबीसी आरक्षण वगैरे आहे त्या संदर्भात थोडीशी लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्यामुळे थोडीशी एक्झाम लेट होण्याची शक्यता आहे. परत जाता जाता सर्वांनी जे फास्टॅग रिव्हिजन बॅच वगैरे चालू झालेले आहे, तसेच डेमो क्लास असतील त्याचा पण मॅरेथॉन लेक्चर आपण स्टार्ट केलेले आहेत, जे सामान्य ज्ञान विषयाचा, मराठीचं, गणित, इंग्लिश, बुद्धिमत्ता या सर्व विषयाचे फ्री क्लास आदिवासी विभाग भरती दोन हजार चोवीस करिता सुरू आहेत अकॅडमीमध्ये. याकरिता तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन वेळेवरती तुमच्या मोबाईलवरती येत जाईल. तसेच अकॅडमीमध्ये नवीन वर्षानिमित्त ज्या ऑफर ठेवण्यात आलेल्या विविध बॅचेस वरती, यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर, आयसीडीएस विषयासहित ही बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. स्वच्छता निरीक्षक आहे, A N M J N M batch दोन हजार पंचवीस, सीटीईटी बॅच आहे, पशुसंवर्धन भरती, त्यानंतर टेट एक्झाम आहे दोन हजार पंचवीस ला जी होणार आहे त्याकरिता पण पन्नास टक्के डिस्काउंट, आयसीडीएस आयुक्तालय, महिला व बाल विकास विभाग आहे, समाज कल्याण भरती, या सर्व बॅचेस अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. याकरिता तुम्हाला अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, किंवा अकॅडमीचा जो प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही ऍप डाउनलोड करू शकता, ऍपमधनं पण बॅच परचेस करता येणार आहे. तसेच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, जे New Update तुम्हाला हॉल तिकीट संदर्भात दिलेली आहे तर लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.